नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे शरद पवारांचा खरा चेहरा आता बहुधा दिसू लागेल. मित्रहो, चौतीस वर्षापूर्वी शरद पवारांची ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला मी एक प्रदीर्घ मुलाखत घेतली होती. मुलाखतीसाठी वर्तमानपत्रात छापण्याच्या दृष्टीनं जे काही प्रश्न वगैरे विचारायचे असतात ते विचारून झाले, मुलाखत पूर्ण झाली. त्यानंतर मी त्यांना असं म्हटलं की आता मी तुम्हाला न आवडणारे दोन चार प्रश्न विचारणार आहे आणि मी पहिला प्रश्न विचारला. त्यावेळेला सुप्रिया सुळे या मागून धावत आल्या आणि म्हणाल्या, हे काय विचारता तुम्ही? तेव्हा शरद पवारांचे मोठे बंधू अप्पासाहेब पवार तिथे होते. त्यांनी सुप्रियाताईंना अडवलं आणि म्हणाले, तू मध्ये पडू नकोस, त्यांना अधिकार आहे असे प्रश्न विचारण्याचा, ते दोघेजण आपापसात काय ते बघून घेतील, तू मध्ये पडू नकोस. शरद पवारांना मी काय प्रश्न विचारले होते ते योग्य वेळी मी सांगणारच आहे, पण आज मला त्याची आठवण झाली कारण शरद पवारांच्या जुन्या सहकाऱ्यांच्या मुलाखती आता प्रसिद्ध होत आहेत. त्यातल्या दोन मुलाखतींचा मी उल्लेख करतो. एक छगन भुजबळ आणि दुसरे अजित पवार. छगन भुजबळ असं म्हणाले की शरद पवारांना काहीही आयडिओलॉजी नाही, ध्येयवाद नाही, तत्त्वज्ञान नाही. नंतर छगन भुजबळ असं म्हणाले की विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले त्यावेळेला खरं म्हणजे निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसपेक्षा जास्त जागा मिळाल्या होत्या, त्यामुळे मुख्यमंत्री पदावर राष्ट्रवादीचा अधिकार होता. मी स्वतः म्हणजे भुजबळ, अजित पवार, जयंत पाटील आणि आर आर पाटील या चौघांपैकी कुणालाही शरद पवार मुख्यमंत्री करू शकले असते, पण त्यांनी केलं नाही, दावासुद्धा केला नाही मुख्यमंत्रीपद आम्हाला पाहिजे. त्यांनी मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं आणि काँग्रेसने विलासराव देशमुखांना मुख्यमंत्री केलं. तिसरी मुलाखत तिसरी मुलाखत म्हणजे अजित पवारांनी असं म्हटलं की आम्ही जे गेलो भाजपबरोबर, आम्ही युती केली देवेंद्र फडणीस फडणवीसांवर, ती शरद पवारांना पूर्णपणे सांगून केलेली आहे. शरद पवारांनी एक समिती नेमली. त्या समितीमध्ये अजित पवार, जयंत पाटील आणि प्रफुल्ल पटेल असे तिघेजण होते. भाजपशी काय बोलणी करायची, मंत्रिपदं किती मिळणार, आणखीन काय काय सवलती मिळणार, संरक्षण काय आहे, बोलणी करा व्यवस्थित. त्यामुळे शरद पवारांना हे माहिती आहे. आता या तीन मुलाखती, या दोन मुलाखतीतून जे तीन मुद्दे उपस्थित झाले ते कसे आहेत? शरद पवारांना ध्येयवाद कसलाही नाही. शरद पवार कोणालाही आपल्या चौघा सहा सहकाऱ्यांपैकी कोणालाही मुख्यमंत्री करायला तयार नाहीत, कारण भुजबळ म्हणाले त्यांना भीती वाटत होती की राष्ट्रवादीमध्ये समांतर सत्ता केंद्र सुरू होईल आणि हळूहळू कार्यकर्ते मुख्यमंत्र्याच्या भोवती गोळा होतात आणि मग आपल्याला कोणी विचारणार नाही आणि आपलं नेतृत्व जाईल. आणि तिसऱ्या मुलाखतीतून म्हणजे की शरद पवारांना विचारून आम्ही हे सगळं केलेलं आहे. याच्यातून काय अर्थ निघतो ते आता आपण पाहू. शरद पवारांना ध्येयवाद नाही, आयडिओलॉजी नाही, तत्त्वज्ञान नाही, म्हणजे काय आहे काय, मग ते करतात काय? चार वर्ष मुख्यमंत्री, चार वेळा मुख्यमंत्री, दहा वर्ष केंद्रीय कृषीमंत्री, महाराष्ट्राचे गेली साठ वर्ष राजकारण करतायत, त्यातली अनेक वर्ष ते पत्रकारांनी, लेखकांनी जाणता राजा म्हणून त्यांचा गौरव केला आहे. अशा माणसाला कुठलंही तत्त्वज्ञान नाही, ध्येयवाद नाही. आणि आता ते म्हणतात मला महाराष्ट्रात परिवर्तन घडवून आणायचं आहे, म्हणून मी सेवानिवृत्त होणार नाही किंवा झालो तरी याच कामाला वाहून घेणार आहे, मला महाराष्ट्रामध्ये परिवर्तन. जर तुम्हाला तत्त्वज्ञान नाही असे तुमचे एकेकाळचे सहकारी म्हणतात, तत्त्वज्ञान नाही याचा अर्थ काय होतो? महाराष्ट्र आणि भारतातले इतर प्रांत, इतर राज्य याच्यात फरक काय आहे? महाराष्ट्राला आचार्य अत्रे असे म्हणायचे, इतर प्रांतांना भूगोल आहे, महाराष्ट्राला भूगोल आहे, पण महाराष्ट्राला इतिहास सुद्धा आहे. हा फरक आहे महाराष्ट्र आणि इतर प्रांत. इतिहास आहे म्हणजे काय? ध्येयवाद आहे. महाराष्ट्राचा ध्येयवाद शिवाजी महाराजांनी निश्चित केलेला आहे.
आपल्याला केवळ सुखानं जगता यावं एवढाच ध्येयवाद शिवाजी महाराजांचा नाही, आपल्याला स्वाभिमानानं सुद्धा जगता आलं पाहिजे. शिवाजी महाराज हे शरद पवार नेहमी सांगतात, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की तो पुरंदऱ्यांचा इतिहास सांगू नका. शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी नव्हते. अहो नव्हतेच, कोण म्हणतं ते मुस्लिम विरोधी होते? ते इस्लामी मानसिकतेविरुद्ध होते आणि हे तुम्ही मान्य करत नाही. शिवाजी महाराजांचा ध्येयवाद म्हणजे भारताला इस्लामी मानसिकतेच्या दास्यत्वातून मुक्त करणं हा आहे आणि हा ध्येयवाद तुम्हाला मान्य नाही, म्हणून तुम्ही इस्लामी मानसिकता तिचं सहाय्य घेऊन जे हिंदुत्वासाठी लढतायत, शिवाजी महाराजांचा ध्येयवाद प्रत्यक्षात आणण्यासाठी ते लढतायत, त्यांच्या विरुद्ध दंड थोपटताय. तुम्हाला ध्येयवाद नाही, तुम्हाला तत्त्वज्ञान नाही, तुम्हाला आयडिओलॉजी नाही असं छगन भुजबळ म्हणतात. त्याचा अर्थ असा, तुम्ही महाराष्ट्राचा शिवाजी महाराजांच्या परिप्रेक्ष्यामध्ये कसलाही विचार केलेला नाही. अहो यशवंतराव चव्हाणांना सुद्धा ध्येयवाद आहे, तोही ध्येयवाद तुम्हाला नको आहे. वसंतराव नायकांना ध्येयवाद आहे, वसंतराव पाटलांना ध्येयवाद आहे, तोही ध्येयवाद तुम्हाला नको आहे. सुधाकरराव नायकांना सुद्धा काही एक विशिष्ट, प्रत्येक माणसाला ध्येयवाद असतो, तुम्हाला कुठलाही ध्येयवाद नाही. आणि तुमचा जो ध्येयवाद आहे तो उघडपणे सांगण्याचं धैर्य तुमच्यात नाही. इतके गंभीर अर्थ आहेत छगन भुजबळांच्या मुलाखतीचे. तुम्ही शिवाजी महाराजांशी द्रोह करताय, कारण महाराष्ट्राची ओळखच, महाराष्ट्राचा चेहरा हा ध्येयवादाने पुनीत झालेला, प्रस्फुरित झालेला, प्रज्वलित झालेला असा आहे. म्हणून त्या चेहऱ्यावर तेज आहे महाराष्ट्राच्या. मराठी माणूस गेला की सर्वजण जरा दबकून असतात. इंग्लंडमध्ये सुद्धा सावरकरांच्या नंतर मराठी माणूस जेव्हा इंग्लंडमध्ये जातो तेव्हा त्याची फाईल बनते. मराठी माणसाला सर्व लोक दबकून असतात, कारण तो शिवाजी महाराजांचं कुळ सांगतो म्हणून. त्याचं गोत्र शिवाजी आहे आणि तुम्हाला ध्येयवाद नाही याचा अर्थ तुमचा शिवाजीशी काही संबंध नाही. आता छगन भुजबळांचा दुसरा जो मुद्दा आहे की तुम्हाला भीती वाटत होती आपल्या सहकार्यापैकी कोणाला मुख्यमंत्री केलं तर समांतर सत्ता केंद्र तयार होईल. म्हणजे तुमचं जे नेतृत्व आहे ते असं काही फार मोठं नाही आहे, ते देखील क्षुद्रच आहे. तुम्ही घाबरता सहकार्यांना आणि सहकार्यांना मोठं होऊ देत नाही. मोदी हे एकाधिकारशाही आणतायत, मोदी हे घटना नष्ट करतायत. तुम्ही पण तुमच्या पक्षांतर्गत घटना नष्टच केलीत.
तुम्ही आपल्या पक्षाला संधी मिळत असून सुद्धा मुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाहीत, कारण तुम्हाला भीती वाटत होती. मग तुम्ही परिवर्तन कसं करणार? ज्या नेत्याला भीती वाटते, जो घाबरलेला असतो, जो निर्भय नसतो, ज्याला स्वतःचीच भीती वाटत असते, तो परिवर्तन कसं काय घडवणार आहे? आणि अजित पवार जे म्हणतात की तुम्हाला सगळं सांगून आम्ही केलंय, याच्यातून काय ध्वनित होतं की तुम्हाला नेहमी सत्तेच्या जवळ राहायला आवडतं. सत्तेपासून दूर राहायला लागलं की तुम्ही कासावीस होता. याचा अर्थ काय होतो? सत्तेच्या जवळ राहणं, आपल्या हातात सगळी सूत्र ठेवणं आणि कुठलाही ध्येयवाद नसणं हे दरोडेखोराचं लक्षण आहे. हे लुटालूट करणाऱ्या माणसाचं लक्षण आहे. त्यांना कसलंही ध्येयवाद नसतं. आपली पोतडी भरणं एवढंच दरोडेखोराचं लक्ष असतं. त्याला गरीब, श्रीमंत, सज्जन, दुर्जन तो काही फरक करत नाही. तो खिसे कापतो, तो लुटतो. या तीन मुलाखतीतून तुमचा खरा चेहरा हळूहळू हळू लोकांसमोर येतोय आणि हे अतिशय गंभीर आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या तुमची जी विज्ञापनं, जाहिराती वर्तमानपत्रात येत आहेत ती काय आहेत? आम्ही तुटू देणार नाही, आम्ही लुटू देणार नाही, असं तुम्ही जाहिरातीत म्हणतात. अहो, तुम्ही लुटण्यासाठीच ही निवडणूक लढवतात. युतीच्या हातात राज्य गेल्यामुळं तुमचे अर्थप्राप्तीचे सर्व दरवाजे बंद झालेत, तुमचे लुटण्याचे सर्व दरवाजे बंद झालेत. त्या दरवाजांवर तुम्ही धडका देत आहे आणि जाहिराती देत आहे. तुम्हाला दरवाजे उघडे हवेत कारण तुम्हाला लूट, म्हणून तुम्ही सत्तेच्या जवळ जाताय. अजित पवार तेच सांगतात, तुम्हाला विचारून आम्ही भाजपमध्ये गेलेलो आहे. तुम्हाला सत्तेच्या सतत जवळ राहायला हवं असतं. छगन भुजबळ आणखीन एक म्हणाले की कदाचित सुप्रिया सुळ्यांना त्यांना मुख्यमंत्री करायचं असेल, ती वेळ आलेली नव्हती म्हणून त्यांनी विलासराव देशमुखांना मुख्यमंत्री होऊ दिलं. हे एक आणखीन गंभीर आहे. घराणेशाही, मुख्यमंत्रीपद आपल्याच घरात राहिलं पाहिजे आणि ते सुद्धा सक्क चुलत. अजित पवारांना नको, आपल्या घरात पाहिजे.
तुम्ही सुनेत्रा पवारांना सुद्धा घरचं मानायला तयार नाही. हे तुमच्या चेहऱ्याची वेगवेगळी वैश आवरणं आहे, ती हळूहळू हळू अशी विरळ होत आहेत आणि लोकांना तुमचा खरा चेहरा दिसतोय. त्यामुळे आणि तुटू देणार नाही, तुटू देणार नाही म्हणजे काय? तुमची एक जाहिरात, तुमचं एक कृत्य, तुमची एक घोषणा अशी दाखवा की तुम्ही संपूर्ण भारतीय समाज एकत्र बांधायला निघालेले आहात. तुम्ही संपूर्ण एकत्र समाज बांधायला निघाला असाल तर संपूर्ण एक गठ्ठा मुस्लिम तुम्हाला मतं देत आहेत, याच्यातला धोका तुम्ही का ओळखत नाही? तुम्ही समाजाची उघड उघड विभागणी करताय, हिंदू आणि मुस्लिम दोन वेगळे. तुम्ही तुटू देणार नाही म्हणताना तुम्ही भारत तुटू देताय. तुम्ही सांगायला पाहिजे की मुसलमान म्हणून मत देऊ नका, आमचा मॅनिफेस्टो बघा, आमचा या वचननामा बघा, संकल्पपत्र बघा आणि मग मतदान करा. तसं तुम्ही करत नाही आहात, तेव्हा तुम्ही तुटू पण देताय, तुम्ही लुटू पण देताय. तुम्हाला ध्येयवाद नाही, तुम्हाला भीती वाटते समांतर सत्ता केंद्र होईल असं. आणि तुम्ही इकडे दाखवता की जे मला सोडून गेले त्यांना पाडलंच पाहिजे असं प्रत्येक निवडणूक प्रचारसभेत तुम्ही आवाहन करताय की हे मी यांना मोठं केलं, मी यांना पदं दिली आणि ते मला सोडून गेले. अहो, तुमच्या अनुमतीनं, तुमच्या अनुज्ञेनं, तुम्हाला सांगून सवरून लोक तुमच्यापासून दूर गेलेत. खरं म्हणजे हे छुपं राजकारण आहे, हे गर्हणीय राजकारण आहे. हे लोकशाहीत असं राजकारण अभिप्रेत नसतं. उघडपणे लोकशाहीत व्यवहार करतात माणसं. तुम्ही छुपी राजनीती, खरंच चेहरा दडवून ठेवायचा आणि खोटं खोटे आविर्भाव आणायचे, हे कधी ना कधीतरी लोकांना कळणारच आहे ना. अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनही तुम्ही महाराष्ट्र तुम्हाला माहिती आहे, यात काही शंका नाही. महाराष्ट्राच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत, महाराष्ट्रातला प्रत्येक तालुका, त्या तालुक्यातले कार्यकर्ते, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. तुमच्या इतकं महाराष्ट्राचं राजकारण आज तरी, पूर्वी वसंतदादा पाटील होते, राजाराम बापू पाटील होते, यांना महाराष्ट्राचं महाराष्ट्रातले दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा माहिती असायचे व्यवस्थित. आज देवेंद्र फडणवीसांना ती आकलन शक्ती आहे, ती समज आहे. तो तुम्हाला माणूस नको आहे. तुम्हाला भाजप सत्तेवर आला तरी चालेल, पण देवेंद्र फडणवीस नको. याच्यातून काय सूचित करता तुम्ही?
किती जातीयवाद आहे हा. या सगळ्याचा विचार करा. आपला खरा चेहरा लोकांना दिसला तर लोकांचं आपल्याविषयी काय मत होईल याचा विचार करण्याची ही वेळ आहे. निवडणुकीत कोण जिंकतो कोण हरतो हे प्रश्न महत्त्वाचे आहेतच, पण ते महत्त्वाचे तुमच्या दृष्टीने असता कामा नये. तुमचा खरा चेहरा लोकांना दिसला तर आपली अवस्था काय होईल? आपण लोकांच्या स्मृतिमंजुषेतून कायमचे बाद होऊ का, याचा विचार तुम्ही करायला पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.